Laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की कला आता रूममध्ये झोपी गेलेली असते. अद्वैत हा तिच्याकडे पाहत असतो आणि तिच्यासमोर त्याला एक डास आलेला दिसतो. तेव्हा तो म्हणतो, चांदेकर मेन्शनमध्ये आणि डास, असं म्हणून त्या मच्छरला तो मारू लागलेला असतो. तेव्हा त्याला दिसतं की कला ही निरागसपणे छान झोपलेली आहे. तो म्हणतो, कला खरंच खूप खरी आहे, असं म्हणत तिला थोपटून झोपी लावतो. ऑलरेडीच ती झोपलेली असते. तेव्हा तो म्हणतो की हिला खूप थंडी वाजते, एसीचं टेम्परेचर जास्त करू का? परंतु जास्त केलं तर मला झोप येणार नाही आणि कमी केलं तर हिला झोप येणार नाही. पण ठीक आहे, माझ्यासाठी खूप साऱ्या गोष्टी हिने केलेल्या आहेत ना, तर मी एसीचं टेम्परेचर खूप जास्त हाय करतो म्हणजे हिला झोप येईल, असं म्हणतो आणि समोर येणारे सर्व मच्छर मारतो आणि त्याचा आवाज येऊ नये म्हणून सुद्धा तो काळजी घेतो. आता कलाबद्दल अद्वैतच्या मनामध्ये प्रेमाची भावना निर्माण होऊ लागलेली असते. तो कलाचं कौतुक करतो आणि म्हणतो, माझ्यासाठी किती काय काय केले ना, खरंच खूप खरे आहे.